पोळ्या बनवून कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि बनवायलाही सोपी आणि झटपट तयार होते. हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. त्यासाठी आपल्याला इथे जाड कणिक लागणार आहे. मी इथे दोन कप जाड कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, इथे थोडंसं आपल्याला मीठ टाकावं लागेल आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि त्याला हातावर क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर आणखी छान येतो. नंतर हे कोरडे इंग्रेडियंट्स आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि तुमच्याकडे इथे जाड कणिक नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक कप आपली पोळीला वापरतो ती कणिक घ्यायची आणि अर्धा कप रवा, हे दोन्ही मिक्स करून ते इथे आपल्याला वापरायचं आहे. आणि आता कणकेमध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून एक घट्टसर आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. आणि या बाफल्यांसोबत मसाले वांगे किंवा साधे वांग्याची भाजी दोन्ही पण खूप छान लागते. इथे आपली आता कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण त्याला थोडा वेळ आपण पुन्हा मळून घेऊ आणि या कणकेला इथे आपल्याला रेस्ट नाही द्यायचा आहे, ताबडतोबच आपल्याला त्याचे बाफले बनवून घ्यायचे आहे. तर इथे आपली कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण बाफले बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला एक छोटा आधी गोळा घ्यायचा आहे. या पद्धतीने आता छोटे आपण गोळे बनवून घेऊ आणि नंतर आपल्याला एक थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ज्या साईजचा बाफला बनवायचा आहे त्या साईजचा इथे आपल्याला एक मोठा कणकेचा गोळा घेऊन नंतर तो हातावर आपल्याला थोडासा मॅश करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची आपल्याला एक वाटीसारखी एक पारी बनवून घ्यायची आहे, तेलाचा हात लावून थोडंसं. आणि नंतर त्यामध्ये जो आपण छोटा कणकीचा गोळा बनवून घेतला होता तो आपल्याला हाताने थोडासा गोल करून आणि तेलामध्ये त्याला सर्व साईडनी व्यवस्थित बुडवून आणि तो गोळा आपल्याला त्या पारीमध्ये ठेवून जसं व्यवस्थित सील करून घ्यायचं. आणि बाफला बनवल्यावर त्या बाफल्याला क्रॅक्स नाही पडायला पाहिजे. जर क्रॅक्स पडत असतील तर आपल्याला कणकेला थोडासा पाण्याचा हात लावून एकदा मळून घ्यायची आणि नंतर त्याचे बाफले बनवायचे. इथे बाफला आपला तयार करून झाला. याच पद्धतीने मी बाकीचे पण बाफले करून घेतले. आता या बाफल्यांना आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर आधीच पाणी गरम करायला ठेवलं आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बाफले टाकायचे आहे. इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये एक एक बाफला टाकूया आणि बाफला इथे आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे, का बरं की पाणी खूप गरम आहे, ते हातावर उडू शकते. आता आपण या पद्धतीने सर्व बाफले पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवरच बाफल्यांना थोडा वेळ आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ झाला की आपल्याला चमच्याच्या साहाय्याने बाफले जे खाली चिटकले असतील ते आपल्याला हलक्या हाताने आपल्याला ते काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला बाफले दहा ते पंधरा मिनटं छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. शिजवताना बाफले खाली चिटकायला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला बाफले शिजवताना त्याला मध्ये मध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आणि दहा मिनटं झाल्यानंतर इथे बघा आपले बाफले व्यवस्थित छान शिजवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून सर्व बाफले आपल्याला चाळणीत काढून घ्यायचे आणि त्यानंतर ते पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि बाफले थंड झाल्यानंतरच आपल्याला इथे कापायचे आहे. आता आपण सर्व बाफले थंड करून आपण ते कापून घेऊ. इथे आपण बाफल्याचे इथे दोन भाग करणार आहे. बाफले व्यवस्थित थंड झालेले असतील तरच ते छान कापल्या जातात. आता याच पद्धतीने मी सर्व बाफले कापून घेते आणि नंतर आता आपण बाफले तळून घेऊ. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून हाय फ्लेमवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर फ्लेम आपल्याला स्लो करायची आणि आपल्याला त्यामध्ये बाफले टाकून घ्यायचे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला बाफले छान व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. इथे बाफले आपले व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि त्यानंतर आता आपण बाफले वांग्याच्या भाजीसोबत आपण आता सर्व करून घेणार आहे.